नमस्कार, सर्व लाडक्या बहिणींचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेचा आता जून हप्ता न मिळालेल्या बहिणींसाठी स्वतः महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे या सर्व लाईव्ह सांगत आहेत की ज्या लाडक्या बहिणी आहेत आणि ज्या पात्र पात्र बहिणी आहेत, अशा बहिणींनासुद्धा अजूनपर्यंत जूनचा हप्ता मिळालेला नाही आणि जुलैचा पण नाही आणि अजून बरेच असे हप्ते त्यांना मिळालेले नाहीत. तर त्याबद्दल आदितीताई तटकरे काय सांगत आहे, मला तुम्हाला पर्सनली सांगायचं आहे की ज्या बहिणी पात्र असूनही ज्या बहिणींना हप्ते मिळालेले नाहीत, तर त्या बहिणींनी काळजी करू नका, कारण की तुम्हाला सगळे हप्ते येणार आहेत, परंतु त्यासाठी तुम्हाला थोडीशी म्हणजे वाट बघावी लागणार आहे, कारण की सरकारची जी प्रोसिजर आहे ती सरकार पूर्ण करत आहे. तुम्ही खाली दिलेल्या लिंकवर टच करा, मोठा व्हिडिओ लवकर बघा.